नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करूया लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा, तोही आनंदात, मुलांना त्रास न देता. त्यासाठीच्या काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, ते पहा. पहिली, मुलांची रुची ओळखा. पहिली गोष्ट म्हणजे मुलांची रुची ओळखणे. त्यांना कोणता रंग आवडतो, चित्र, खेळ यांचा उपयोग करून त्यांना मजेत त्यांचा अभ्यास कसा घेता येईल. उदाहरणार्थ, मुलांना चित्र पाहणं आवडतं तर चित्रामधून त्यांना काय शिकवता येईल ते पाहणे. दोन, छोट्या छोट्या टास्कमध्ये विभाग. लहान मुलांचा मोठा अभ्यास सांगितल्यावर ते कंटाळतात, म्हणून अभ्यास छोट्या छोट्या विभागात आपण करूया. उदाहरणार्थ, आज एकच गोष्ट शिकूया, जसे की रंग ओळखणे. त्यानंतर साध्या गणिताच्या उदाहरणावर लक्ष केंद्रित करणे. फॉर एक्झाम्पल, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असे छोट्या छोट्या टास्कमधून मुलांचा अभ्यास घेणे. तीन, खेळातून शिकवा. खेळातून शिकवणे ही सर्वोत्तम पद्धत आहे. मुले खेळताना शिकतात आणि शिकलेले दीर्घकाळ लक्षात ठेवतात. उदाहरणार्थ, रंग ओळखायला रंगांचे खेळ, गणित शिकायला गणिताचे खेळ. चार, मुलांना प्रोत्साहन द्या. प्रत्येक वेळेस मुलांनी बरोबर उत्तर दिल्यानंतर त्यांना प्रोत्साहन द्या, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. उदाहरणार्थ, अरे वा, शबास, व्हेरी गुड, खूपच छान असे सांगून त्यांचा आत्मविश्वास वाढवा. पाच, मुलांच्या प्रश्नांना उत्तर द्या. लहान मुलं लहान मुलांमध्ये जिज्ञासा मोठ्या प्रमाणात असते. त्यांच्या प्रश्नांना शांतपणे उत्तर द्या. त्यांचं कुतूहल वाढवा. उदाहरणार्थ, ते हा काय आहे असं विचारतील तेव्हा त्यांना सोप्या आणि योग्य शब्दात सांगायला विसरू नका. सहा, वेळेचे नियोजन करा. लहान मुलांचं लक्ष दीर्घकाळ धरून ठेवणं अत्यंत कठीण असते, म्हणून अभ्यासासाठी ठराविक वेळ ठेवा. उदाहरणार्थ, दररोज वीस ते तीस मिनिट अभ्यास घ्या आणि मग त्यांना खेळू द्या. सात, सहनशीलता आणि समजूतदारपणा ठेवा. शिक्षण हा दीर्घकालीन प्रवास आहे. मुलं लगेच शिकतात असं नाही, त्यामुळे त्यांच्याशी सहनशीलतेने वागा, समजूतदारपणे वागा. उदाहरणार्थ, जर मुलांना लगेच नाही समजलं तर त्यांना वेळ द्या. पुन्हा त्यांना समजून घेण्यासाठी पुरेसा वेळ देणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मुलांचा अभ्यास आनंदात आणि सोप्या पद्धतीनं घेऊ शकता. आशा आहे की ही टिप्स तुम्हाला नक्की आवडतील. टिप्स आवडल्या तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.